सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
चांदा ते बांदा योजनेतून सावंतवाडी शहरात होळीचा खुंटे येथे 20 लाभार्थ्यांना प्रत्येकी 10 शेळ्या व 10 बोकड अशा शेळी गटाचा लाभ देण्यात आला आहे.
आणि त्या व्यवसायातनं थोडंफार अर्थार्जन मिळेल आणि त्यांची आर्थिक उन्नती होण्याचा एक छोटासा प्रयत्न या योजनेमार्फत आपण करत आहोत. योजनेमधल्या सर्व लाभार्थ्यांना आपण या योजनेअंतर्गत 10 आणि 1 शेळ्या गटाचा लाभ देत असताना त्यांच्या निकषाप्रमाणे त्यांनी या योजनेसाठी लागणारे 25% लाभार्थी इथल्यामधील लाभार्थी हिस्सामधील त्यांच्या शेळीसाठी लागणारा गोठा बनवायचा आहे आणि त्यांचं 3 वर्षाकरिता आवश्यक असलेला विमाकरण मात्र लाभार्थ्याने करायचं आहे. उर्वरित 75% अनुदानामधून आपण शेळी गटाचा पुरवठा शासन.
चांदा ते बांदा ही योजना 5 वर्षाआधी जेव्हा राबवली गेली होती तेव्हा 780 लाभार्थ्यांनी शेळी गटासाठी अर्ज केला होता. त्यातील आम्ही 357 लोकांना लाभ दिला आणि 430 लोकांना लाभ देत असताना अडचण अशी आली की जेव्हा सरकार बदललं तेव्हा चांदा ते बांदा योजनेतील सर्व पैसे रिटर्न गेले आणि रिटर्न गेल्यानंतर लाभार्थी सगळे प्रलंबित राहिले. त्याच्यानंतर कोरोना काळ आला. त्याच्यानंतर आता जेव्हा सरकार बदललं तेव्हा माननीय मंत्री केसरकर साहेबांनी पूर्ण प्रयत्न करून सर्व पैसे परत आणले आणि जेवढे चांदा ते बांदामध्ये उर्वरित लाभार्थी होते, ज्यांना लाभ तेव्हा मिळाला नव्हता आणि वंचित राहिले होते, त्यांच्यासाठी परत सगळे पैसे आणून आज आम्ही त्यांच्या सर्वांच्या लाभाची पूर्तता करत आहोत. आणि ह्याच सोबत कुक्कुटग्राम योजनेतील किंवा अजून जे इतर योजना आहे जी दुधाळ गायींसाठी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.